नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात फ्रेंड्स, मजेत ना? आज आपण मेथीचे धपाटे ही रेसिपी बघणार आहोत. मी गुजरातमध्ये राहते, बडोद्याला, तर इथं कुठल्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने मी आपल्याला आज मेथीचे धपाटे दाखवणार आहे. चला तर मग इंग्रेडिएंट्स बघून घेऊ. सर्वात आधी मी कणिक घेऊन घेतली आहे अर्धा किलो. तुम्ही हे प्रमाण अर्ध पण घेऊ शकतात, म्हणजे 250 ग्राम पण घेऊ शकतात. मी अर्धा किलो पीठ घेतलेला आहे. त्यानंतर 250 ग्रॅम मेथी स्वच्छ साफ करून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात कोथिंबीर पण मी कापून घेतलेली आहे. तर ही मेथी मी धुवून घेऊन घेतली आहे. त्यानंतर धपाट्यांमध्ये टाकण्यासाठी आपण दही घेणार आहोत. त्यानंतर गूळ घेणार आहोत. 2 टेबलस्पून दही, 2 टेबलस्पून मी गूळ घेणार आहे. तीळ घेतलेली आहे 2 टीस्पून. 2 टीस्पून मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे कुटून घेतलेलं आहे. मिरची जी आहे ती तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकतात. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या लवंगी. कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे, लाल तिखट आपण घेणार आहोत आणि मीठ घेणार आहोत, चवीनुसार मीठ घेणार आहोत. तुम्ही गुळच्या ऐवजी साखरही टाकू शकतात, पण गुळचा टेस्ट जो आहे तो धपाट्यांमध्ये छान लागतो. आणि धपाट्यांना मोहन देण्यासाठी आपण एक पळी तेल टाकणार आहोत. त्याच्याने धपाटे जे आहेत ते सॉफ्ट बनतात आणि खायलाही tasty लागतात. सर्वप्रथम हळद टाकून घेत आहे मी. 1 टीस्पून मी हळद टाकली आहे. लाल मिरची जी आहे ती आम्हाला आवडते म्हणून आम्ही टाकतो. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची आणि लसूण आलं टाकतात तर. लाल मिरची जी आहे ती मी 1 टीस्पून टाकून घेतली आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं याचं जे बारीक करून घेतलं आहे खलबत्त्यात कूट, ते मी टाकून घेत आहे. हे 2 टेबलस्पून आहे. आपण आपल्या चवीनुसार लसूण आणि मिरच्या घेऊ शकतात. त्यानंतर तीळ घेतलेली आहे मी. थंडीमध्ये तीळ खाणं चांगलं असतं, कारण तीळ जी असते ती गरम असते आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला फायदेकारक असते. त्यानंतर गूळ जो आहे तो मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे. गूळ जो आहे तो पण थंडीमध्ये आपण खायला पाहिजे, शरीरासाठी चांगला राहतो आणि healthy पण आहे. लाल गूळ घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. हा 2 टेबलस्पून गूळ आहे.
तो टाकून घ्यायचा आहे. गूळला मी बारीक कापून घेतला होता, तुम्ही किसून पण घेऊ शकता. गूळच्या ऐवजी साखरही वापरू शकता, पण मी गूळ वापरत आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये दही टाकून घेणार आहोत. अर्धा किलो कणिकसाठी मी 50 ग्राम दही घेतलेलं आहे. मी तुम्हाला आधी 2 टेबलस्पून सांगितलं, पण हे 50 ग्राम दही आहे, 2 टेबलस्पून मोजून होत आहे ते. दही टाकल्यामुळे धपाट्यांचा टेस्ट तर वाढतोच, पण सॉफ्टही बनतात त्याच्याने आणि खायलाही खूप tasty लागतात. आंबट गोड जे मिश्रण होतं त्याच्याने खायचा टेस्ट जो आहे छान लागतो धपाट्यांचा. आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ जे आहे ते चवीनुसार टाकायचं आहे. मीठ टाकून झालेलं आहे. आता मी एक पळी जी आहे तर मोहनसाठी तेल टाकत आहे. धपाट्यांमध्ये मोहन टाकल्याने धपाटे नरम येतात. आता आपण पाण्याने लागेल त्याप्रमाणे पाणी टाकून टाकून हळूहळू हे पीठ भिजवून घेणार आहोत. आपण सर्व साहित्य आधी मिक्स करून घ्यायचे आहे आणि ही मेथी सर्वात शेवटी टाकत आहे मी, बघू शकता. मेथी भरपूर घ्यायची आहे आपल्याला, कारण शरीरासाठी मेथी चांगली असते आणि हिवाळ्यामध्ये मेथी खाल्ल्याने कंबर दुखत नाही, healthy आहे. मुलं मेथीची भाजी खात नाही तर असे धपाटे आपण जर बनवून दिले तर आवडीने खातात. हे सर्व साहित्य आपण असं पहिले दही जे आपण टाकलेलं आहे, मेथी धुतलेली आहे, त्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये, तर आधी त्याच्याने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. <coughs> सॉरी, कारण आपण आधीच पाणी जर टाकून दिलं तर काय होईल की हे जे पीठ जे आहे ते जास्त पातळ होऊन जाईल. आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे, जास्त पातळ नाही करायचंय. पीठ मळल्यानंतर कमीत कमी अर्धा तास आपण त्याला मुरू द्यायचं, कारण आपण जे सगळं साहित्य टाकलेलं असतं ते चांगलं मुरतं त्याच्यामध्ये, मग खायची टेस्ट जी आहे ती चांगली लागते. मी तर हे असं पीठ भिजवून कमीत कमी 1-1.5 तास राहू देते. कधी कधी मुलांना शाळेत द्यायचे असेल तर रात्रीच भिजवून ठेवून देते फ्रीजमध्ये. आता फ्रेंड्स, मी ही मेथी मिक्स करून घेतली आहे. याच्यात सर्व साहित्य आपण टाकून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, कारण एकदम जर आपण पाणी टाकलं तर ते नरम होण्याची शक्यता असते. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या सिटीतून बघत आहात ते कमेंट करून नक्की कळवा.
तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तेव्हाच येतील जेव्हा मी व्हिडिओ टाकेल, जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल. म्हणून तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. फ्रेंड्स, आपलं पीठ जे आहे धपाट्यांचं ते मळून झालेलं आहे. आपल्याला घट्टसर पीठ भिजवायचं आहे, खूप नरम नाही, एकदम कडकही नाही भिजवायचं. हे बघा, असं जे पीठ आहे मळून झालेलं आहे माझं. आता याला 1 ताससाठी मी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर याचे आपण जसं पोळी लाटतो त्याप्रमाणे धपाटे लाटून आणि तव्यावर शेकणार आहे. आणि तव्यावर आपल्याला सरोट्याने तेल लावायचं आहे. अशा रीतीने आपण हे शेकून घेणार आहोत. हे बघा, आता 1 ताससाठी मी याला झाकून ठेवते. 1 तास झालेला आहे कणिक भिजवून आणि आता धपाटे मी लाटून घेणार आहे. थोडा उंडा घेऊन थोडंसं तेल लावून पोळपाटला आणि अशा रीतीने आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. उंड्याची जी साईज आहे ती तुम्ही याप्रमाणे घेऊ शकतात किंवा तुमच्या घरी ज्याप्रमाणे मोठा खात असतील त्याप्रमाणे. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे हा धपाटा. आपण नॉर्मली पोळी लाटतो त्याप्रमाणेच लाटायचा आहे. खायला खूप tasty लागतो. तोपर्यंत गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. जोपर्यंत आपण धपाटा लाटतो तोपर्यंत मध्यम गॅसवर तवा मी ठेवून घेतला आहे. हे धपाटे तुम्ही चहासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लसणाच्या चटणीसोबत, दहीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. तुम्ही प्रवासातही नेऊ शकतात. तुम्हाला गोड नसेल आवडत तर फक्त गूळ आणि साखर स्किप केली की तुम्हाला आवडेल असे धपाटे तयार होतील. याप्रमाणे मी लाटून घेतला आहे आणि तवा जो आहे तो तपलेला आहे आपला मध्यम गॅसवर. थोडंसं तेल तव्यावर अशा रीतीने मी सोडून घेतलं आहे, म्हणजे ते चिटकणार नाही. आणि हा धपाटा जो आहे तो अशा रीतीने टाकून घ्यायचा आहे. हा धपाटा होतो तोपर्यंत आपण दुसरा धपाटा लाटून घेऊ. अशा रीतीने एक एक करून सगळे धपाटे लाटून घ्यायचे.
तव्यावर जो धपाटा आपण टाकलेला आहे त्याला अशा रीतीने सरोट्याने तेल लावून शेकायचा आहे, तेव्हाच तो खायला tasty लागतो. खरपूस भाजायचा, खूप कडक नाही करायचा या धपाट्याला. बघू शकता तुम्ही, आपण त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे, तीळ टाकलेली आहे, मेथी टाकलेली आहे, हिरवा धना टाकलेला आहे. त्यामुळे हे पौष्टिक पराठे आहेत, मेथीचे पौष्टिक धपाटे आहेत. आपण याला पराठाही म्हणू शकतो, धपाटाही म्हणू शकतो, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये धपाटे म्हणतात म्हणून मी धपाटे हा शब्द वापरते. अशा रीतीने हळूहळू करून सगळे धपाटे मी लाटून घेत आहे. तेल लावून अशा रीतीनेच आपल्याला शेकून घ्यायचे सगळे. हे बघा, तुम्हाला जास्त लहान आवडत असेल तर लहानही तुम्ही लाटू शकता. हे मी मध्यम आकाराचे केलेले आहेत. मुलांना शाळेत द्यायला, टिफिनमध्ये द्यायला पण चांगले वाटतात. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर अशा रीतीने हे धपाटे खूप छान लागतात, मुलांनाही आवडतात. माझे मुलं तर नुसतेच खाऊन जातात. अशा रीतीने आपण तेल लावून शेकून घ्यायचे. फ्रेंड्स, आजचे हे पौष्टिक धपाटे आपल्याला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूबवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. यासारख्याच परत भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.